श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या दहा एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. या प्रकट दिनानिमित्त आपण विशेष सेवा देखील करत आहोत, कारण की या काळामध्ये आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरतच असते. कोणी श्री स्वामीचरित्र सारामृत पठण करतं, तर कोणी गुरुचरित्र पारायण करतं, तर कोणी नामस्मरण करतं. प्रत्येक भक्त आपल्याकडून जी सेवा होईल ती सेवा ही करत असतात आणि स्वामी महाराज पण आपल्याला आशीर्वाद हे देत असतात. तर स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आपल्याला काही वस्तू या घरी आणायच्या आहे की ज्यामुळे स्वामी महाराजांचा आपल्याला कृपा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. तर काही वस्तू या तुमच्या घरात असतील देखील आणि ज्या वस्तू नसतील त्या तुम्ही घरात आणू शकता आणि काही वस्तू परत तुम्ही नव्याने आणल्या तरी पण चालतील, कारण की जेव्हा दिवाळी असते तेव्हा आपण नवीन वस्त्र हे परिधान करत असतो. तसेच श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन म्हणजे त्यांच्या भक्तांसाठी खरं तर दिवाळीच आहे. त्यामुळे आपण या त्यांच्या आवडीच्या काही वस्तू जरूर घरी आणाव्या. तर कोणत्या वस्तू घरी आणाव्यात हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. तर सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे जर तुमच्या घरात श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो नसेल किंवा मूर्ती नसेल तर ती तुम्ही घरी आणायची आहे. एखादा नवीन सेवेकरी असेल त्यासाठी देखील तुम्ही ही मूर्ती किंवा फोटो घेऊन देऊ शकता. जर तुम्ही अशा प्रकारचा स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती घेऊन दिली तर त्यांचा कृपा आशीर्वाद हा नक्कीच तुम्हाला प्राप्त होईल. तसेच आपण जसे दिवाळीला नवीन कपडे परिधान करत असतो तसेच स्वामी समर्थ महाराजांसाठी देखील आपल्याला फेटा, शाल, नवीन वस्त्र हे आणायचे आहे. तसेच ज्यांच्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आहे त्यांनी कोणत्या वस्तू घरी आणाव्यात हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. स्वामी महाराजांना वस्त्र आणताना शक्यतो तरी तुम्ही नारंगी रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र हे घेऊन यावे, कारण की ते स्वामी महाराजांना अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर दुसरी वस्तू म्हणजे हिना अत्तर. स्वामी महाराजांना हिना अत्तर हे अतिशय आवडते. पूजा सामग्रीच्या दुकानात तुम्हाला हे अत्तर सहज मिळेल, तिथून तुम्ही हिना अत्तर घ्यायचे आहे. मग जेव्हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक करून होईल तेव्हा तुम्ही त्यांना हिना अत्तर हे लावायचे आहे आणि तुमच्या घरामध्ये जर फोटो असेल तर फोटोला देखील तुम्ही हिना अत्तर हे लावू शकता. त्यानंतर स्वामींना अतिशय आवडणारी वस्तू म्हणजे अष्टगंध. स्वामींना अष्टगंधाचा टिळा हा अतिशय आवडतो. तर तुम्ही स्वामींच्या कपाळी जर टिळा लावत असाल तर अष्टगंधाचा टिळा हा जरूर लावावा. जेव्हा आपण स्वामी समर्थांना अष्टगंधाचा टिळा लावतो तेव्हा त्यामध्ये पाणी न टाकता त्यात एक घोळ बनवून आपण स्वामींना टिळा लावायचा आहे. परंतु आपण पाणी न टाकायचे, त्याच्यामध्ये आपण थोडे अष्टगंध घ्या हातावर आणि त्यानंतर एक थेंब हिना अत्तर तुमच्या त्या अष्टगंधावर टाका व त्यानंतर त्याला व्यवस्थित एकत्रित करा, मिश्रण करा. अष्टगंध हिना अत्तर मिश्रित टिळा स्वामींच्या कपाळी लावा. असा टिळा स्वामी समर्थ महाराजांना खूप आवडतो. त्यानंतर आपण या दिवशी सोनचाफ्याचं फूल हे श्री स्वामी समर्थ महाराजांना अर्पण करायचं आहे. तुम्हाला जिथे पण सोनचाफ्याचं फूल मिळेल तिथून तुम्ही या दिवशी सोनचाफ्याचं फूल घरी आणा आणि ते त्यांना अर्पण करा. सोनचाफ्याचं फूल मिळालं नाही तर तुम्ही पिवळ्या रंगाची फुले मग झेंडूची फुले देखील अर्पण करू शकता. पण आपण प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला जेवढा शृंगार करता येईल तेवढा शृंगार तुम्ही आवर्जून करायचा आहे. त्यानंतर आता भरपूर जणांकडे जपमाळ ही असेल तर काहींकडे जपमाळ नसेल तर तुम्ही जपमाळ देखील खरेदी करू शकता, कारण की घरामध्ये प्रत्येक व्यक्तीची जपमाळ ही वेगळी हवी. तसेच आपण जे काही मंत्र म्हणत असतो, मग श्री स्वामी समर्थांचा असो किंवा माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत असतो, ते आपण जपमाळेवर जप करत असतो. तर प्रत्येक देवासाठी जपमाळ ही वेगळी असावी. मग माता लक्ष्मीसाठी वेगळी आणि स्वामी समर्थ महाराजांसाठी देखील वेगळी जपमाळ असावी. घरात प्रत्येकाच्या जपमाळ वेगवेगळ्या असाव्यात. तसेच श्री स्वामी समर्थ महाराजांना बेसनाचे लाडू हे अत्यंत प्रिय आहे. मग तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या अगोदर बेसनाचे लाडू देखील घरी बनवू शकता, कारण की आपण जेवढे घरी प्रेमाने लाडू बनवू त्याच प्रेमाने श्री स्वामी समर्थ महाराज ते लाडू स्वीकारणार आहे. शक्यतो आपण विकत लाडू आणण्यापेक्षा प्रकट दिनाच्या दिवशी किंवा अगोदर तुम्ही घरीच लाडू बनवा आणि तेच लाडू नैवेद्य म्हणून स्वामी समर्थ महाराजांना अर्पण करा. बघा, स्वामी महाराज देखील खूप खुश होतील. तसेच तुम्ही प्रकट दिनाच्या अगोदर किंवा प्रकट दिनाच्या दिवशी श्री स्वामी चरित्र सारामृतचे पारायण करणार असाल तर तुम्ही तो ग्रंथ देखील घरी आणू शकता. तसेच गुरुचरित्र हा ग्रंथ देखील तुम्ही घरी आणू शकता. भरपूर वेळा आपल्याला असे वाटते की गुरुचरित्र पारायण करावे, पण ते आपल्याच्याने शक्य होत नाही, कारण की त्यामध्ये भरपूर नियम असतात आणि आपल्या आयुष्यामध्ये देखील अडचणी, अडथळे, संकटे हे येत असतात. पण आपल्या आयुष्यातील हे अडचणी, अडथळे, संकटे दूर होण्यासाठीच आपल्याला गुरुचरित्र पारायण हे करायचेच आहे. तुम्ही जर गुरुचरित्र पारायण ग्रंथ घरी आणला तर आपोआप तुमची इच्छा होईल आणि तुम्ही पारायण देखील करशाल. तुम्ही फक्त एकदा गुरुचरित्र पारायण घरी आणून बघा, आपोआप स्वामी महाराज तुमच्याकडून सेवाही करूनच घेतील. शक्यतो तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृत किंवा गुरुचरित्र पारायण हा ग्रंथ जर घरी आणला आणि हा ग्रंथ जर कोणाला दान केला तर ते दान केल्याचे पुण्यफळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. कारण की एखाद्या सेवेकरीला आपण जेव्हा हे दान करत असतो तेव्हा तो सेवेकरी तो ग्रंथ हा वाचतोच आणि तो जे काही वाचत असतो त्याचे पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असते.
त्यामुळे ही खूप मोठी सुवर्ण संधी आहे. तुम्हाला जर हे दान करणे शक्य असेल किंवा कुणाला जर ग्रंथ पाहिजे असेल तर तुम्ही त्याला त्याच्याकडून पैसे न घेता तसाच त्याला ग्रंथ घेऊन द्या. त्याचे फळ तुम्हाला कित्येक पटीने नक्कीच मिळेल. किंवा तुम्ही स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये, मठामध्ये देखील असा ग्रंथ ठेवून येऊ शकता, जेणेकरून कोणी ना कोणी हा ग्रंथ वाचत राहील आणि स्वामी महाराजांचा आशीर्वाद आणि पुण्यफळ हे आपल्याला मिळत जाईल. त्यामुळे तुम्ही ही सेवा देखील करू शकता. अत्यंत छोटंसं काम आहे, पण ते देखील आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
तसेच तुम्ही गंगाजल किंवा गुलाबजल या दोन्ही वस्तू तुम्ही घरी आणू शकता. गंगाजल आपण जेव्हा स्वामी महाराजांना अभिषेक करत असतो त्यामध्ये तुम्ही थोडंसं गंगाजल टाकून मग त्यांना अभिषेक करा. यामुळे देखील स्वामींचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तसेच स्वामींना गुलाबजल देखील खूप प्रिय आहे. या दोन्ही वस्तू तुम्ही घरी आणायच्या आहे. तसेच आपल्याला भरपूर वेळा आंब्याच्या पानांचे तोरण बनवणे हे शक्य होत नाही, तर अशा वेळेस तुम्ही माता लक्ष्मीचे जे कवड्यांचं तोरण मिळतं ते देखील तुम्ही या प्रकट दिनाच्या अगोदर घरी आणू शकता. अगदी दीडशे ते दोनशे रुपयापर्यंत हे तोरण मिळून जातं. हे जर तोरण आपल्या दारावरती असेल तर आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई ही जाणवत नाही, पैसा आपल्याकडे कधीच कमी भासत नाही, माता लक्ष्मी देखील स्थिर राहते. त्यामुळे तुम्ही असं तोरण आवर्जून लावावं की ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा ही देखील आपल्या घराकडे येत नाही आणि पैशाच्या ज्या काही अडचणी अडथळे असतात ते देखील दूर होत असतात. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.